नमस्कार, तर बघूयात अत्यंत महत्त्वाच्या कापूस बाजारभावाच्या बातम्या. तर सर्वप्रथम जर बघितलं तर सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे आहे आता कापसाच्या बाजारभावामध्ये सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध बाजार समित्यांमध्ये जे आहे थोडा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये जे आहे क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी वाढ झालेली आहे, तर काही काही बाजार समित्यांमध्ये 500 रुपयापर्यंत वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर बघितलं तर बऱ्याच लोकांकडे कापूस अजूनसुद्धा शिल्लक आहे. आता जर तुम्हाला 8,000पर्यंत बाजारभाव जर कोणत्या बाजार समितीत मिळाला तर कापूस तुम्ही विकून टाका, कारण आता बाजारभाव वाढतील असं वाटत आहे. मात्र तरीसुद्धा पुन्हा एकदा जर मागच्या वर्षासारखं झालं तर पुन्हा एकदा बाजारभाव रिवर्स येऊ शकतात. आवक जर प्रचंड वाढली तर कापूस पुन्हा एकदा कमी होऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे असेल चांगल्या प्रकारे तर कापूस सध्या विकून टाका आणि थोडा थोडा करूनसुद्धा तुम्ही विकू शकता. तुमच्यावर डिपेंड राहिलेलं आहे. मात्र सध्या बाजारभावात थोडी सुधारणा आहे. धन्यवाद.